एककेंद्रित मन एक धोकादायक मन असतं. जर तुम्ही एखादा विचार सशक्त करू शकत असाल, मग तो विचार खूप शक्तिशाली बनतो. ते तुम्हाला आजारी पाडू शकतील नुसतं तुमच्याकडे बघून. ह्यासाठी आमच्याकडे सोप्या पद्धती आहेत. ही एक प्रचंड शक्यता आहे.
नमस्कार सद्गुरू. असं म्हणतात नजर लागल्याने वाईट गोष्टी घडू शकतात. नजर लागणं म्हणजे काय आणि ते दूर करण्याच्या पद्धती आहेत का?
तर अशा गोष्टी अस्तित्वात आहेत का? हो. लोक असा प्रभाव पाडू शकतात. आत्ता सध्या जर मी हे पाणी घेऊन नुसतं त्याकडे पाहिलं तर आपण हे साबित करू शकतो की पाण्याची आण्विक रचना बदलेल. मग आता जर तुम्ही ह्याकडे असं पाहिलं, मग ह्याच्या आतल्या पाण्याची आण्विक रचना का नाही बदलणार? ती बदलणार. ती सकारात्मक प्रकारे बदलू शकते, ती नकारात्मक प्रकारे बदलू शकते. दोन्हीही शक्य आहे. एककेंद्रित मन एक धोकादायक मन असतं. धोकादायक आहे किंवा नाही हे त्यामागे हेतू काय त्यावरून ठरतं. जर तुम्ही एखादा विचार सशक्त करू शकत असाल, मग तो विचार खूप शक्तिशाली बनतो. एक क्रोधित मन, वासनेने भरलेलं मन, एक खूप प्रेमळ मन, ही सगळी खूप शक्तिशाली मन आहेत. हे प्रेमामुळे किंवा रागामुळे नाहीये, केवळ ह्यामुळे की ते एककेंद्रित झालंय. जर कुठली गोष्ट एककेंद्रित झाली तर अचानक ती खूप शक्तिशाली बनते. आता जर तुम्ही असं केलं तर कुणाला लागणार नाही. जर तुम्ही असं केलं तर कुणाला तरी इजा करू शकता, कारण ते एककेंद्रित झालंय. तीच शक्ती, पण ती एककेंद्रित झाली तर अचानकपणे ती एक मोठा प्रभाव निर्माण करते. तर मन एककेंद्रित होऊ शकतं, एकतर नुसत्या जागरूकतेतून किंवा साधनेतून किंवा रागामुळे. जेव्हा तुम्ही ह्या व्यक्तीवर खरोखर खूप चिडला असाल तेव्हा तुमचं मन एककेंद्रित असतं. जरा बघा, प्रेमात ते इकडे तिकडे भटकू शकतं, पण रागामध्ये आणि तिरस्कारामध्ये मन एककेंद्रित बनतं. त्या एककेंद्रित होण्यामुळे ते प्रभाव पाडू शकतं. म्हणून जी लोकं रागाच्या, द्वेषाच्या, मोहाच्या टोकाच्या अवस्थेत आहेत, जेव्हा ते खरोखर कशावर लक्ष देतात तेव्हा दुसऱ्या व्यक्तीमध्ये गोष्टी घडू शकतात. मी म्हणतोय की त्या घडू शकतात, घडतीलच असं नाही. हे ह्यावर सुद्धा अवलंबून आहे की तुम्ही किती असुरक्षित आहात. जर तुम्ही तुमच्या आत अशा अवस्थेत असाल की बाह्य प्रभाव तुमच्या आत काय घडतं ते ठरवत नाही, मग कोण तुमच्याकडे बघतंय ह्याने काही फरक पडत नाही. तुम्ही त्यापासून मुक्त असू शकता.
जर तुम्ही ह्याला संवेदनशील असाल, कारण तुम्ही आजूबाजूच्या सर्व गोष्टींनी सतत प्रभावित होत असाल, जर तुम्ही अशा अवस्थेत असाल मग हे शक्य आहे की काही लोक तुम्हाला प्रभावित करू शकतील, ते तुम्हाला आजारी पाडू शकतात नुसतं तुमच्याकडे बघून. हे अगदी शक्य आहे. नुसतं तुमच्याकडे बघून काही लोक मृत्यू ओढवू शकतात. जर तुम्ही कुणामध्ये आनंद निर्माण करू शकत असाल नुसतं त्यांच्याकडे बघून, मग तुम्ही वेदनासुद्धा निर्माण करू शकता, बरं का. नुसता वेगळा स्विच येतो बस. तुमच्याकडच्या नळासारखा, इकडे केलं की गरम पाणी, तिकडे केलं की गार पाणी. मन अगदी तसंच आहे. ते अनेक अद्भुत सकारात्मक पद्धतीने वापरलं जाऊ शकतं. ती एक प्रचंड शक्यता आहे. पण लोक ते वेगवेगळ्या प्रकारे वापरतात. जी कुठली गोष्ट जीवन समृद्ध करू शकते, जीवन वाचवू शकते, जीवन आणखी सुंदर बनवू शकते, त्याच गोष्टी जीवन नष्ट करायला, ते विद्रूप करायला वापरल्या जाऊ शकतात, नाही का? हे दररोज घडतंय. तंत्रज्ञान तुम्ही ते कुठल्याही प्रकारे वापरू शकता. हे सुद्धा अगदी तेच आहे. हे शरीर आणि हे मन त्याच प्रकारे वापरलं जाऊ शकतं. म्हणूनच भारतीय स्त्रिया एक मोठं कुंकू लावायच्या आणि ते ठराविक पदार्थाचं बनवलेलं असायचं. हळद आणि चुना वापरला जायचा, जेणेकरून ह्या गोष्टींचा प्रभाव होणार नाही. खास करून जर कुठली स्त्री सुंदर समजली जात असेल, मग त्या आणखी मोठं कुंकू लावायच्या, कारण साहजिकच लोकांची नजर जाणार जे कुणी ठराविक प्रकारे उठून दिसत असतील त्यांच्यावर. म्हणून तिच्या आरोग्यावर आणि स्वास्थ्यावर परिणाम होऊ नये म्हणून त्या ते आणखी मोठं करायच्या. म्हणून जर तुम्ही स्वतःला सुंदर समजत असाल तर तुम्ही मोठं कुंकू लावलं पाहिजे. जर अगदी छोटं लावलं तर मी समजू शकतो. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नका, कारण मग तुम्ही विचार करू लागाल, आत्ता सध्या माझं पोट दुखतंय कारण तिने माझ्याकडे बघितलं, माझं डोकं दुखतंय कारण त्याने माझ्याकडे पाहिलं. ह्या सगळ्यामध्ये पडू नका. ह्यासाठी आमच्याकडे सोप्या पद्धती आहेत. आम्ही तुम्हाला एक प्रकारचं अग्निस्नान देऊ शकतो. अग्निस्नान माहिती आहे का तुम्हाला?
याला म्हणतात क्लेशनाशन. याचा अर्थ अशी एक क्रिया जी तुम्हाला लागलेल्या सगळ्या अशुद्धी काढून टाकेल. कारण तुमचं शरीर फक्त इथे नाहीये, ते फक्त इथपर्यंत नाहीये, ते आणखी थोडं विस्तारतं. तुमच्या लक्षात आलंय का? कदाचित स्त्रिया याबद्दल जास्त संवेदनशील असतात पुरुषांपेक्षा. कुणी तुम्हाला प्रत्यक्ष स्पर्श करायची गरज नाही. जर कुणी जरा जास्त जवळ आलं, ही मानसिक गोष्ट नाही, ते वेगळे. मानसिक आणि भावनिक पैलू असतात, पण त्या व्यतिरिक्त जर कुणी खूप जवळ आलं तर अगदी तिथेच तुम्हाला जाणवतं बरं का, की तुम्हाला थोडं अंतर पाहिजे असतं. त्यांनी तुम्हाला स्पर्श केला नाहीये, नुसतं असं. केवळ यानेच एक प्रकारची जाणीव होते, नाही का? कारण शरीर फक्त इथपर्यंतच नसतं, ऊर्जा त्याहून थोडी पुढे गेलेली असते. किती पुढे हे तुमच्या ऊर्जा किती उत्साही अवस्थेत आहेत ह्यावर अवलंबून आहे. जर तुमच्या जीवन ऊर्जा खरोखर खूप उत्साही असतील तर तुम्ही हा संपूर्ण हॉल त्यांच्याने भरू शकता, नाहीतर त्या थोड्याशा पुढे असतात. बहुतेक मनुष्यांसाठी त्या तीन ते नऊ इंचापर्यंत असू शकतात त्यांच्या शरीराच्या बाहेर. तर जर तुमच्या शरीरावर मळ साचला तर तुम्ही तो धुवून टाकता. त्याचप्रमाणे वेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या ऊर्जा प्रणालीवर साचत असतात. तुम्ही हे पाण्याने धुवू शकता, ठराविक अशुद्धी त्याने निघून जातील. त्याचप्रमाणे एक प्रकारचं अग्निस्नान असतं, ज्याला तुम्ही दृष्ट काढणं म्हणता. हे कायमच इतर लोकांच्या बघण्याने होत आहे का ते नेहमीच ठरवता येत नाही, पण तुमच्या आजूबाजूच्या जीवनाचा प्रभाव तुमच्या ऊर्जा प्रणालीवर नक्कीच होतोय. जर तुमच्या आत एखादी आध्यात्मिक प्रक्रिया असेल, म्हणजे तुम्ही कुठली क्रिया किंवा ध्यान करत असाल, मग तुम्हाला या कशाची गरज नाही, कारण मग तुम्हाला स्वतःला आतून स्वच्छ कसं करायचंय ते माहिती आहे.